दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक अजूनही आठवते. देशात ज्या पक्षाचं सरकार आहे त्याच पक्षाचं सरकार राज्यात आलं नाही तर राज्याचा विकास करणं अशक्य आहे. त्यामुळे देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र ही आणि अशी अनेक विधानं केलेली नेते आणि ती विधानं अजूनही आम्हाला आठवतात. हे विधान जनतेने ऐकलं की ईव्हीएम ने ऐकलं हा संशोधनाचा विषय असला तरी देशात ज्या पक्षाचं सरकार आहे त्याच पक्षाचं सरकार महाराष्ट्र राज्यात आलं आणि पाठोपाठ संकटही आलं. मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडला, शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, घरं गुरं ढोरं सारं सारं वाहून गेलं, होती नाती ती पिकं सुद्धा वाहून गेली, इतकंच काय तर काळी माती सुद्धा वाहून गेली. अनेक वर्षांचा संसार शेतकऱ्यांना एका गाठोड्यात बांधला आणि आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न शेतकरी करू लागला. इतकी वाईट विदारक दृश्य आजपर्यंत कधीही तिथल्या शेतकऱ्यांनी पाहिली नाहीत असं ते स्वतः सांगतात. एवढं मोठं संकट आल्यानंतर खरं तर देशात ज्या पक्षाचं सरकार आहे त्याच पक्षाचं सरकार राज्यात आल्यानंतर शेतकऱ्याला किती मोठी मदत होऊ शकते हे दाखवण्याची संधी महाराष्ट्र सरकारला मिळाली होती. परंतु महाराष्ट्र सरकारने अठरा हजार पाचशे, सत्तावीस हजार, बत्तीस हजार अशी मदत शेतकऱ्यांना जाहीर केली. देशात दुसऱ्या पक्षाचं सरकार असताना आणि राज्यात वेगळ्या पक्षाचं सरकार असतानाच असं पंजाब राज्य आठवलं. पंजाब राज्यात सध्या आम आदमी पार्टीची सत्ता आहे. त्या पक्षानं, त्या सरकारनं शेतकऱ्याला नुकसान झाल्यानंतर खरं तर मराठवाड्यापेक्षा हे नुकसान कमी होतं, तरीही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत जाहीर केली. दोन हजार एकवीस मध्ये गुजरातमध्ये वादळ आलं, देशाच्या पंतप्रधानांनी हवाई पाहणी केली. ना कुठली औपचारिकता ना कुठला प्रस्ताव आणि थेट देशाच्या पंतप्रधानांनी केंद्र सरकारने गुजरातला मदत केली. हे तीन उदाहरणं पाहिल्यानंतर माझा एक साधा आणि सोपा प्रश्न आहे, तुम्हाला महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा द्वेष आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा द्वेष आहे, नेमका आहे काय? शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी इतकी औपचारिकता, इतके दोन आठवडे लोटून सुद्धा इतकी तुटपुंजी मदत तुम्हाला का करावीशी वाटली? देशाच्या पंतप्रधानांनी दोन हजार एकवीस ला गुजरातमध्ये हवाई पाहणी केली आणि शेतकऱ्यांना कुठलीही औपचारिकता न करता मदत केली. पण देशाच्या पंतप्रधानांना मदत करणं तर दूरच आहे, पण महाराष्ट्रात पाहणी करायला, हवाई पाहणी करायला सुद्धा जमलं नाही. मग पंतप्रधान साहेब, महाराष्ट्रातला तुमच्या प्रवासाचा परवाना फक्त रेल्वेंना झेंडा दाखवण्यापुरताच मर्यादित आहे का? खरं तर मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षात किंवा सरकारमधल्या अनेक नेत्यांनी भेटी दिल्या, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांनी भेटी दिल्या, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनी अमित शहांसोबत बंद दाराआड चर्चा केली, अमित शहा महाराष्ट्रात येऊन गेले, तात्काळ मदत तात्काळ मदत म्हणत म्हणत दोन आठवडे निघून गेले, तरी सुद्धा महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याला मदत जाहीर केली नाही आणि केली तर मग ती तुटपुंजी केली. खरं तर दोन आठवडे लोटल्यानंतर देशाचे पंतप्रधानांची अमित शहांची चर्चा झाल्यानंतर शेतकऱ्याला कदाचित सरसकट कर्जमाफीच होती की काय, कर्जमाफी होऊन शेतकऱ्याला पन्ना पंधरा लाख रुपये मिळतात की काय असं वाटलं होतं, पण ऍज युजल शेतकऱ्याला पान पानच पुसले गेले.
हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की आजपर्यंतची ही सर्वात मोठी मदत आहे. मुख्यमंत्री साहेब, आजपर्यंतचं हे संकट सुद्धा फार मोठं आहे, या याचा विचार तुम्ही करायला हवा होता. मला जर एका वाक्यात विचारलं की महाराष्ट्र सरकारने काय दिलं, तर मी म्हणेल सरसकट कर्जमाफीचं आश्वासन देऊन कर्जाचा एक हप्ता भरला जाणार नाही एवढी तुटपुंजी मदत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांना केली. शेतकऱ्याच्या कर्जाचा एक हप्त्याची मदत केल्याबद्दल मुख्यमंत्री साहेब आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.